आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
1 मे 2025 रोजी हुतात्मा स्मारक, नाशिक येथे स्वातंत्र्य सैनिक समितीच्या वतीने ज्येष्ठ नेत्या लीलाबाई बिरार व समितीचे कार्य अध्यक्ष सुमंत हुदलीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण व मान्यवरांच्या उपस्थितीत शहीदांना अभिवादन करण्यात आले. अध्यक्ष विजय राऊत यांनी स्वागत केले व मुकुंद रानडे यांनी प्रास्ताविक केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मोहन तेलंगी, उपप्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सातपूर व प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर गंगाधर कायंदे पाटील, माजी प्राचार्य, BYK महाविद्यालय यांच्या उपस्थितीत व प्रसिद्धी गायक अजय पाटील यांच्या महाराष्ट्र गीत सादरीकरणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना प्राध्यापक डॉक्टर गंगाधर कायंदे पाटील यांनी स्वतंत्र महाराष्ट्राच्या निर्मितीची पार्श्वभूमी, मागील 65 वर्षात महाराष्ट्राने केलेल्या दैदिप्यमान प्रगतीचा आढावा घेतला, ज्यामध्ये शेती, जलसिंचन, रस्ते, वीज, पिण्याचे पाणी, शैक्षणिक संस्था, विद्यापीठे, सहकारी साखर कारखाने, दूध विकास संस्था, कुक्कुटपालन इत्यादी सामाजिक विकासाची विविध धोरणे ही राज्याच्या वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांनी राबवली. ते पुढे म्हणाले की, महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाचा अहवालाचे अवलोकन केले असता प्रकर्षाने जाणवते की राज्यातील वाढती बेरोजगारी व बंद पडणाऱ्या शासकीय शाळा पुढील पिढीच्या भविष्यासाठी धोक्याचा इशारा देतात. तसेच वाढता जातीय तणाव, महापुरुषांच्या योगदानातून निर्माण झालेली पुरोगामी संस्कृती गेल्या काही वर्षात धोक्यात आलेली दिसते, असे त्यांनी नमूद केले. तसेच व्यापक जनसहभागानेच प्रगतीकडे वाटचाल यशस्वी होईल असा आशावाद व्यक्त केला. यानंतर स्वातंत्र्य सैनिक समितीच्या वतीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सातपूरचे उपप्राचार्य माननीय मोहन तेलंगी यांच्या महत्त्वपूर्ण सामाजिक योगदानाबद्दल शाल व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते सुनील मालुसरे, राजू देसले, धनंजय चतुर, विलास शिरुरकर, राजू पाटील, ॲडव्होकेट मनीष बस्ते, प्राध्यापक LR Raundal, Prakash Malode, Dattu Tupe, doctor Ravindra Shivde, Milind Tambe, Sunil Salve आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच युवा नेते तल्हा शेख, प्राजक्ता कापडणे, हेमंत शिंदे, विनोद के पवार, शशिकांत आटवणे आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगदान दिले. शेवटी समितीच्या वतीने प्रभाकर श्रीसागर यांनी आभार मानले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.